हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fence. Fence चा मराठीत अर्थ लाकडी किंवा तारेचे कुंपण, वई, कुडण, गुन्हेगारापासून चोरीचा माल विकत घेणारी व विकणारी व्यक्ती, चोरीच्या मालाची खरेदी किंवा विक्री, जमिनीला कुंपण घालणे किंवा दूर ठेवणे होत आहे. Fenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dog jumped over the fence. दुसरा वाक्य आहे, After stealing my phone, he didn't even know how to fence it. तिसरा वाक्य आहे, I tore my jeans on the fence. चौथा वाक्य आहे, They put a fence around the garden.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.